बिग बॉसच्या मराठी उखाणेमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघतोय बिग बॉसच्या मधले ॲक्टर्स. माहेरी साठवले मायेचे मोती, नाव घेऊन जोडते नवी नाती. रावण यांची लेक झाली यांची सून, रावांचं नाव घेते गृहप्रवेश करून. अजून उखाणे आहे, बघूया. गोड करंजी सपक सेवाई, राव होते समजूतदार म्हणून घरच्यांनी करून घेतले जावई. डासांमुळे होतो डेंग्यू आणि मलेरिया, रावांना पहिल्यांदा पाहताच मला झाला होता लवेरिया. रावांसोबत मी खेळते दररोज रुसवा फुगव्यांचा गेम, आयुष्यभर असंच आमचं प्रेम राहो सेम. नवग्रह मंडळात शनीच आहे वर्चस्व, रावांचं नाव आहे माझे सर्वस्व. कुंकवाचा साज असाच हवाय, सात जन्मी राव नवरा म्हणून हवाय. वन बॉटल टू ग्लास, राव आमचे फर्स्ट क्लास. रावांना जॉबवरून यायला वाजतात 3, ते आहेत माझे किंग आणि मी आहे त्यांची क्वीन. नवरत्नांनी सजला अकबराचा दरबार, मोदी असो की गांधी फरक पडत नाही, राव आहे माझे खरं सरकार. साखरेचे पोते सुईने उसवले, रावांनी मला पावडर लावून फसवले. किती फनी उखाणा आहे ना हा. डासांचाही दास श्रीहरी नंदाचा नंदन, रावांचे नाव घेऊन करते तुम्हा सर्वांना वंदन. कूल उखाणे. स्त्रीशिवाय घराला नाही कशाला अर्थ, रावांचे कष्ट मी जाऊ देणार नाही व्यर्थ. स्त्रीशिवाय घराला नाही अर्थ, कळला का? स्वप्नात पाहिले जे ते रूप हेच होते, रावांचं नाव आज सर्वांसमोर घेते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.